मित्रांनो नमस्कार. Top blood line, top quality beetle, 4 बोकड आणि 2 शेळ्या विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. साई बीटल गोट फार्म. हे पहा, सुरुवातीला 2 मधली एक शेळी पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, height सर्व एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहेत दोन्ही शेळ्या. दोन मधली एक शेळी उंची आहे 38. यानंतर हे दुसरी शेळी पहा. दोन्ही शेळ्याची उंची आहे 38. 3 महिने गाभण आहेत दोन्ही शेळ्या. टॉप क्वालिटी बीटल पाखऱ्या, 45 हाईटच्या ब्रीडर करून गाभण आहेत शेळ्या. 3 महिने गाभण आहेत. ही एक आणि सुरुवातीची एक, या दोन शेळ्या. आणि यानंतर हे पहा, हे 4 पिल्लं, चारी बोकड आहेत हे 3 ते 4 महिन्याचे. सरासरी वजन 25 ते 30 किलोच्या आसपास. बापाची उंची 45, फार्मवरील ब्रीडर पाखऱ्या 45 हाईटवर आहे. आईची उंची 39-40. तर संपर्क नक्की करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.